आजच्या व्हिडिओचं नाव आहे मित्रांनो, सिताफळ : डेझर्ट व औषधामधेही उपयुक्त ठरते. काय ते बघूया. हल्ली बाजारामध्ये सीताफळे मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. हे फळ शरीफाना नावानेही ओळखले जाते. वरून कठीण दिसणारे सीताफळ आतून मऊसूद गरयुक्त असते. Very good. शिवाय या फळामध्ये असलेली पोषक तत्वे अनेक गंभीर आजारामध्ये आराम देतात. छान. सीताफळ त्वचेला स्वस्थ ठेवण्याबरोबरच पोटासाठीही फायदेशीर आहेत. आता तर सीताफळातून अनेक प्रकारचे डेझर्ट, आईस्क्रीम, रबडी किंवा बासुंदी यासारखे अनेक पदार्थ बनवण्यात येतात. Very good. या स्वादिष्ट फळाचे दररोज सेवन केल्याने आरोग्य चांगले राहते. छान. ब्लड प्रेशरला नियंत्रणात ठेवते. काय ते बघूया. सीताफळमध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियमचा चांगला असा स्रोत असतो, जो ब्लड प्रेशरला नियंत्रणात ठेवतो. Very good. ज्या लोकांचे ब्लड प्रेशर कमी जास्त होत असते, त्यांनी सीताफळाचे सेवन नियमित केले पाहिजे. छान. त्वचेसाठी फायदेशीर. काय ते बघूया. सीताफळामध्ये व्हिटॅमिन ए प्रचूर मात्रेमध्ये असते, जे त्वचेला स्वस्थ ठेवण्यामध्ये सहाय्यक असते. Very good. या व्यतिरिक्त ते केसांना सुद्धा सुंदर आणि स्वस्थ बनविण्यास सहाय्यक ठरते. Very good. वजन वाढविण्यास सहाय्यक. काय ते बघूया. सीताफळ अशा लोकांसाठी फायदेशीर आहे ज्यांना वजन वाढण्याची इच्छा असते. सीताफळामध्ये मध मिक्स करून दररोज याचे सेवन केल्याने वजन वाढीमध्ये मदत मिळते. वा वा. गर्भावस्थेमध्ये लाभदायक. काय ते बघूया. गर्भावस्थेदरम्यान सीताफळाचे सेवन करण्यात आल्यास शिशूचा मेंदू वेगाने विकसित होतो. त्याचबरोबर मुलाची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. अरे वा. याशिवाय गर्भपात होण्याची संभावनाही फारच कमी होते. छान. आणि गर्भावस्थेदरम्यान उद्भवणाऱ्या अनेक समस्या, जसे की सांध्याच्या दुखण्यात आराम मिळतो. Very good. अस्थमापासून बचाव. अस्थमामध्ये व्हिटॅमिन B6 भरपूर प्रमाणात आहारात हवे.
जे अस्थमाचा अटॅक येण्यापासून प्रतिबंध करण्यास सहाय्यक बनते. यामध्ये ब्रॉन्काईल इन्फ्लेमेशनला कमी करण्याचा गुण असतो. या फळातील असलेले मॅग्नेशियम हार्ट अटॅकचा धोका कमी करते. अरे वा! आणि मांसपेशींना आराम मिळतो. जर सीताफळाचे नियमितपणे सेवन करण्यात आले तर हृदयरोगासारखा गंभीर आजारापासून वाचता येते. अरे वा, काय महत्वाची टीप आहे. पचनशक्ती वाढवते. सीताफळामध्ये कॉपर आणि फायबर असते, जे पचनशक्तीला मजबूत करण्याबरोबरच बद्धकोष्ठतेवरही आराम देते आणि सहाय्यक ठरते. उन्हामध्ये सीताफळांच्या बियांना सुकवून, पिसून किंवा वाटून त्याच्या पावडरचे पाण्याबरोबर सेवन केल्याने डायरियामध्ये आराम मिळतो. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला सीताफळ वरील संपूर्ण माहिती संपलेली आहे आणि तसाच आपला व्हिडिओसुद्धा संपलेला आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.